तर मित्रांनो फायनली आपण अ, अष्टविनायक म्हणला अ, दुसरा गणपती बघायसाठी आलेलो मित्रांनो, दर्शनासाठी आलेलो. तर कुठं आलेलो मित्रांनो, तर बघू शकता वर.
तर मित्रांनो बघू शकता छोटे छोटे फुलांचे दुकान आहेत आणि ते प्रसाद वगैरे मिळतो.
अ, कितीला आहे टोपी? दहा रुपये. आणि नारळ सोबत घेत. नमस्कार मित्रांनो, welcome to my YouTube channel Krish M टीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत मित्रांनो. तर आपण अष्टविनायकचा एक सिरीज बनवतो मित्रांनो. या सिरीजमधला आपण पहिला व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे आणि आता या सिरीजमधला दुसरा व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो. तर पुण्यापासून जवळपास ठिकाणी अष्टविनायकमधला गणपती बाप्पाचं आपण दर्शनासाठी आलेलो. तर या दर्शनाचा हा ब्लॉग तुम्ही पूर्ण मित्रांनो अष्टविनायकमधल्या या सिरीजमध्ये हे बघू शकता, माझे हे मित्र माझ्यासोबत आहे, आम्ही आलो दर्शनासाठी.
कंटिन्यू.
तर कुठे तर तुम्हाला कळेल लवकरच. तर हा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा.
फायनली मित्रांनो आपण त्या ठिकाणी पोहोचलेलो. बघू शकता तुम्ही पार्किंगकडे जाण्यासाठी रस्ता आहे इथं आणि आता आपण पार्किंगमध्ये एंटर केलेले आहे. बघू शकता ही ही पार्किंग मित्रांनो देवस्थानची आणि या साईडला फोर व्हीलर टू व्हीलर आपण इथं इथे गाडी पार्क करणार आहोत टू व्हीलरच्या शेजारी आणि आपण टू व्हीलर पार्क.
फायनली मित्रांनो आपण त्या डेस्टिनेशनवर पोहोचलेलो होतो मंदिराच्या परिसरामध्ये. बघू शकता माझ्या पाठीमागं ही पार्किंग आणि इथं फोर व्हीलर टू व्हीलरचे दोन्ही पार्किंग आहे मित्रांनो. आपण इथं पार्क करू शकतो गाडी.
तर मित्रांनो एंट्री गेटला आपण आलेलो आहे श्री चिंतामणी गणपती मंदिर श्री क्षेत्र थेऊरमध्ये. तर पुढे बघूया. तर मित्रांनो बघू शकता छोटे छोटे फुलांचे दुकान आहेत आणि ते प्रसाद वगैरे मिळतो.
कितीला आहे टोपी? दहा रुपये. आणि नारळ सोबत घेतलं तर साठ रुपयाला आहे का?
इथे फुल वगैरे देवा देवाला वाहण्यासाठी.
साठ. इथं आलेलो थेऊरपाशी अष्टविनायक मधला दुसरा गणपती आणि आपण गणपती बाप्पाला वाहण्यासाठी दुर्वा आणि नारळ घेतलेले आहे मित्रांनो. बघू शकता मामापाशी आणि आपण इथे चपला वगैरे काढलेले आहेत. चला जाऊ मंदिराच्या परिसरामध्ये. तर मित्रांनो आपण बघू शकता प्रवेश गेट, इथून आपण आतमध्ये एंटर करणार आहोत मित्रांनो. तर तर मित्रांनो आपण आतमध्ये आलेलो बघू शकता इथे एक दानपेटी आहे मित्रांनो आणि अशा पद्धतीचा परिसर आहे आतमध्ये. तर मित्रांनो फायनली आपण अष्टविनायक म्हणला दुसरा गणपती बघायसाठी आलेलो मित्रांनो, दर्शनासाठी आलेलो. तर कुठं आलेलो मित्रांनो, तर बघू शकता वरती श्री चिंतामणी मंदिर श्री क्षेत्र थेऊर या ठिकाणी आलेलो मित्रांनो. तर आपण आता दर्शनाला जाणार आहोत आतमध्ये. तर मित्रांनो बघू शकता आपण मंदिराच्या परिसरामध्ये आलेलो. बघू शकताय इकडे माझ्या पाठीमागं मंदिर आहे आणि बारीक आपल्याला दर्शनासाठी आपण लागू शकतो. सध्या तरी गर्दी काही नाही आणि आपण डायरेक्ट आता दर्शन करू शकतो मित्रांनो. ते मंदिर हे बघू शकता अशा पद्धतीचं मंदिर आहे आणि अशा पद्धतीचे बार आहे मित्रांनो. चला तर आपण जाऊया दर्शनाकडे.
तर मित्रांनो बघू शकता इथं अशा पद्धतीची घंटी आहे आणि आपण आता आतमध्ये चाललोय दर्शनाला. बघू शकता मंदिराचा परिसर आणि सध्या काहीच गर्दी नाही आणि अशा पद्धतीचं मंदिर आहे मित्रांनो. फायनली आपलं द- अष्टविनायक म्हणलं थेऊर या गणपती बाप्पाचं दर्शन झालेलं आहे आणि बघू शकता माझ्या मागं लाकडी बांधकाम आहे आणि अ, अष्टविनायक मधले सगळे गणपतीचे फोटो वगैरे लावलेले मित्रांनो. जर तुम्हाला यायचं असेल तर गणेश चतुर्थीच्या दिवशी तुम्ही येऊ नका मित्रांनो, त्या दिवशी खूप गर्दी असते. तुम्हाला यायचं असेल तर इतर कुठल्याही दिवशी येऊ शकता, गर्दी गर्दी कमी असते आणि दर्शन लवकर आणि फास्ट दर्शन होते मित्रांनो. मित्रांनो बघू शकता मंदिराचा असा असा अशा पद्धतीचा परिसर आहे आणि एकदम स्वच्छता आहे. आणि इकडे बघू शकता हे जे मंदिर बघता मित्रांनो, हे महादेवाचं मंदिर आहे आणि मंदिराच्या बाहेर मित्रांनो नंदी आहे मित्रांनो. बघू शकता असा मंदिराचा परिसर आहे मित्रांनो.
मित्रांनो बघू शकता मंदिराचा परिसर असा आहे आणि मंदिर हे दगडाचं बांधकाम आहे मित्रांनो. आणि सध्या तरी दुपारी आल्यामुळे गर्दी खूप कमी आहे.
तर मित्रांनो बघू शकता मंदिर अशा पद्धतीचं आहे मित्रांनो आणि इकडे आपण दर्शन केल्याच्या नंतर इकडून आपण बाहेर जाऊ शकतो मित्रांनो. मित्रांनो बघू शकता मंदिराच्या प-, परिसरामध्ये, अ, इकडं हे दक्षिणमुखी हनुमान मंदिर आहे मित्रांनो. बघू शकता आपण इथं दर्शन करू शकतो मित्रांनो बजरंगबलीचं. तर मित्रांनो आपण फायनली मंदिरामध्ये आलेलो आणि बघू शकतो बजरंगबलीचं आता आपण दर्शन करून जाणार आहोत. तर मित्रांनो बघू शकता इथं हात धुण्यासाठी पाणी आणि पाय वगैरे धुण्यासाठी पाणी आहे मित्रांनो, पाण्याची टाकी आणि त्या, त्या साईडला एक पिण्याची टाकी मित्रांनो, तिकडे पाणी वगैरे पिऊ शकतो आणि बसण्यासाठी, अ, चेअर वगैरे लावलेले आहेत, बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो बघू शकता मंदिराच्या परिसरामध्ये हे माझे मित्र आणि मागं बघू शकता बजरंगबलीची मूर्ती मित्रांनो आणि इथं फोटो काढायसाठी थांबलेले आहेत, बघू शकताय. तर मित्रांनो बघू शकता आपण मंदिराच्या परिसरामध्ये आहे आणि बघू शकता इकडं पाठीमागं मंदिर आहे आणि सध्या तर गर्दी काही नाही मित्रांनो. जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही दुपारी येऊ शकता मित्रांनो. आणि इकडं तर मित्रांनो आपलं दर्शन वगैरे झालेले आहे, बघू शकता मित्र आणि आपली गाडी, आपण चाललोय आता घराकडे. तर मित्रांनो आम्ही दूध डेअरीवर थांबलो होतो, बघू शकता एक एक लस्सी घेतली, आता लस्सी पिऊन आम्ही जातोय घराकडे. मित्रांनो आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं आपण आपल्या एपिसोड नंबर दोन, अ, थेऊरच्या चिंतामणीचं दर्शन करण्यासाठी गेलतो मित्रांनो. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा. जर तुम्हाला यायचं असेल मित्रांनो तर पुण्यापासून एक थेऊर गणपती, अ, चोवीस किलोमीटरच्या अंतरावरती आणि हडपसरपासून एक वीस किलोमीटरच्या अंतरावरती. जर तुम्ही हडपसरपासून येत असाल तर हडपसर सोलापूर बायपासला उतरल्याच्या नंतर तिथून, अ, थेऊर चिंतामणी गणपती बाप्पा एक दीड किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तुम्ही येऊन तिथं दर्शन घेऊ शकता. आणि माझा व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.